Jungle. Audio Jungle.
निसर्गाने मुक्त उधळले दरी खोऱ्यात सौंदर्य, सौंदर्याची ही कलादालने जपणे हवे औदार्य. या कवितेत लपलेले औदार्य जपण्यासाठी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या शाळेने संस्थेचे चेअरमन बाबासाहेब सावगावे व मुख्याध्यापक दरिकांत कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षा सहलीचे आयोजन करून रामलिंग व धुळोबा व आळते माळरानावर निसर्गाच्या सानिध्यात मनमुराद भटकंती करून सोबत वृक्षारोपण व बिया टोकण्याचा कार्यक्रम आयोजित केला. यावेळी विद्यार्थ्यांनी जमा केलेले विविध झाडांच्या बिया, त्याचबरोबर निसर्गप्रेमी व पर्यावरणवादी लोकांनी दिलेल्या बियांचे या पावसाच्या रिमझिमत्या सरीत बियांचे रोपण केले. विविध झाडांची व वेलींची माहिती करून आयुर्वेदात महत्त्वाच्या असणाऱ्या झाडांची माहिती करून घेतली. स्वच्छ व सुंदर निसर्ग पावसाळ्यात बहरून जातो याचा प्रत्यक्ष अनुभव शाळेने विद्यार्थ्यांना दिला. ट्रॅकिंगचा आनंद घेताना निसर्गाचे आपण काही देणे लागतो ही भावना निर्माण होऊन हिरवा निसर्ग मनाला मोहून टाकतो, त्यावेळी त्याची जपणूक करणे हे आपले कर्तव्य समजून घेतले. यावेळी शाळेचे पदवीधर शिक्षक संतोष भुयेकर, राहुल पाटील आणि युवराज गावडे तसेच भारतीय बौद्ध महासभेचे बबन कांबळे, शीतल कांबळे व प्रवीण पकाले व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. BSI news, Kolhapur.
आज या निसर्गरम्य वातावरणामध्ये वर्षा सहलीचं आयोजन प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड याच्याकडून केलेलं आहे. या सहलीचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना निसर्गाचं ज्ञान व्हावं, या निसर्गामध्ये असणाऱ्या घडामोडी, निसर्गामध्ये असणारी झाडे, वेली यांची माहिती व्हावी, यासाठी आजची ही सहल आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या घरामध्ये साठवलेल्या ज्या बिया आहेत, ज्या जंगली बिया आहेत, प्रत्येक झाडाच्या बिया त्यांनी साठवलेल्या आहेत, त्या बियांचं रोपणसुद्धा आज या पूर्ण अशा या माळावर या करायचं आहे. यासाठी आश्रमशाळेतील विद्यार्थी, अगदी निसर्गप्रेमी असणारे हे विद्यार्थ्यांना इथं आज येऊन खूप आनंद वाटलेला आहे आणि ते मनमुराद आनंदसुद्धा या ठिकाणी घेत आहेत. या ठिकाणी आज आमच्या या शाळेमधला हा एक चांगला आणि स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी शाळेनं राबवलेला आहे.